नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गणपतीपुळ्यामध्ये आणि गणपतीपुळ्यामधला आजचा हा Sea View NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट. 2 वर्षापूर्वी आपण कोकण वास्तूच्या माध्यमातूनच हा प्लॉट लॉन्च केला होता. त्यावेळेला 76 प्लॉट होते आणि आत्ताच्या घडीला 2 वर्षानंतर या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये शेवटचे 7 प्लॉट अवेलेबल आहेत, म्हणजे 76 पैकी 7 प्लॉट. त्यामुळे आता लवकरात लवकर या आणि हा समोर जो जबरदस्त सी व्ह्यू दिसतोय या सी व्ह्यूच्या नजाऱ्याचा आपला हक्काचा NA plot purchase करा. आता आपल्यासोबत आहेत या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टचे डेव्हलपर SLD ग्रुपचे ओनर श्री सुनीलजी पवार आणि त्यांच्यासोबत बोलून आपण माहिती घेऊया की हा आपल्या कोकण वास्तूसोबतचा अनुभव प्लॉटिंगच्या संदर्भात कसा होता आणि आता जे 7 प्लॉट्स अवेलेबल आहेत ते कसे आहेत, काय रेटला आहेत आणि ह्या प्रोजेक्टमध्ये आपण काय काय ॲम्युनिटीज देणार आहात.
नमस्कार ओंकारजी, की कोकण वास्तूचा अनुभव खूप चांगला आणि सुखद होता की कस्टमरांचे रिव्ह्यूज सुद्धा चांगल्या पद्धतीने आलेले आहेत आणि जे आपले इथं 76 प्लॉट जे लॉन्च केले होते तर स्टेप बाय स्टेप आपण सर्व ॲम्युनिटीज इथं देत गेलेलो आहे. सदर आपल्या प्रोजेक्टचं नाव वरदहस्त आहे. हा प्रॉपर गणपतीपुळ्यामध्ये येतो आणि गणपतीपुळ्या 7-12 जो असेल तर याचा गणपतीपुळा 7-12 असा त्या पद्धतीने येतो. आणि जर तुम्ही हा बघितला तर 76 प्लॉटपैकी आपले फक्त 7 प्लॉट इथं शिल्लक राहिलेले आहेत आणि लगतच आपल्याला लागून 50 मीटर अंतरावरती कोस्टल हायवे मंजूर झालेला आहे. ते साधारण तुम्ही कोस्टल हायवे झाल्यानंतर एक 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्ही मंदिरापाशी जाऊ शकताय. आणि आता सध्या जर जायचं असेल तर एक 700 मीटरवरती आपलं गणपती मंदिर आहे. आणि लागून जर बघितला तुम्ही तर आपल्याला जवळ मालगुंड बीच आहे, आरेवारे बीच आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे. दुसऱ्या या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य असं आहे की आपण एखादी गुंतवणूक करतोय, गुंतवणूक केल्यानंतर त्याचे काहीतरी आउटपुट येणं गरजेचं आहे. कारण तुम्ही सेकंड होम म्हणून ज्यावेळी घेताय त्यावेळी सेकंड होमचा काहीतरी तुम्हाला फायदा होणं गरजेचं आहे. जर आज तुम्ही एक इन्व्हेस्टमेंट करताय एखाद्या गोष्टीमध्ये तर त्याचे आउटपुट कशा पद्धतीने येतील ते पण मी तुम्हाला सविस्तरपणे माहिती देतो. इथे जर तुम्ही एक साधारण एक 2 गुंठ्याचा सपोज एक प्लॉट घेतलेला आहे आणि होमस्टे चालू केला तुम्ही तर साधारण तुम्हाला दरवर्षी साधारण एका रूममधून तुम्हाला प्रॉफिट रेशो जर बघितला तर साधारण एक 2.5-3 लाख रुपये हे गॅरंटेड येऊ शकतो. आल्यानंतर तुम्हाला आम्ही ते रेशो दाखवू शकतोय. इथं तुम्ही तिकडं मुंबईमध्ये राहायला आहे, पुण्यामध्ये, अदरवाईज कुठे राहायला आहे तर तुम्हाला स्टाफ प्रोव्हाइड करणं किंवा सगळ्या गोष्टी करणं ह्या सगळ्या गोष्टीची सुविधा आम्ही तुम्हाला देऊ शकतोय. आणि त्याप्रमाणे तुम्ही जे काही प्लॉट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती काही सपोज बांधकाम करताय तर साधारण 3 ते 4 वर्षांमध्ये तुमची 70 ते 80% जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही केलं आहे ती तुमची परत येऊ शकते आणि दरवर्षी तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनप्रमाणे इथनं कायमस्वरूपी तुम्हाला इन्कम जनरेट होऊ शकतो. आपल्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये जे 7 प्लॉट अवेलेबल आहेत तर त्याच्यामध्ये आपण एक काही प्लॉट आपले 2.25 गुंठ्याचे साधारण एक 3 प्लॉट आहेत, 2.75 गुंठ्याचे 2 प्लॉट आहेत आणि 3 गुंठ्याचे 2 प्लॉट आहेत. अशा पद्धतीने आपल्याकडे टोटल 7 प्लॉट शिल्लक आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण लोन फॅसिलिटी दिलेली आहे. कलेक्टर आणि प्लॉट असल्यामुळे लोन फॅसिलिटी दिलेली आहे. काही बँका आमच्या संगत टाईप आहेत. तुम्ही आल्यानंतर ते काय तुमचे डॉक्युमेंट बघून त्या पद्धतीने किती लोन बसते ते तुम्हाला आम्ही सांगू शकतो. आणि आपण ह्याची फक्त बुकिंग अमाऊंट 11,000 रुपये ठेवलेली आहे, कारण प्रथम येणाऱ्याला प्राधान्य या दृष्टिकोनातून आपण 11,000 रुपये बुकिंग अमाऊंट ठेवलेली आहे. आपल्या प्लॉटचा दर जो ठेवलेला आहे तो 9 लाख रुपये ठेवलेला आहे. थोडा किंचितसा आपण निगोशिएबल करण्याचा प्रयत्न करतोय. तर बेसिक जे आपण जर बघितलं तर बेसिक आपण ह्या गोष्टी दिलेल्या आहेत की डांबरी रोड दिलेले आहेत, सोलर लाईट, स्ट्रीट लाईट आपण इथं दिलेले आहेत, इलेक्ट्रिसिटीचे जे DP इथंपर्यंत आलेला आहे आपला. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर ॲम्युनिटीज क्लब जे आपण बनवतो आहे त्याच्यामध्ये आपण साधारण एक स्विमिंग पूल देतो आहे, योगा फिटनेस सेंटर, एक बंकेट हॉल, म्हणजे जे काही आपण पार्ट्या किंवा जे काही बड्डे किंवा काही असतील तर ते छोटे मोठे कार्यक्रम त्याच्यात व्हावं ह्या दृष्टिकोनातून आपण ॲम्युनिटीज स्पेसमध्ये क्लब हाऊस एक चांगल्या पद्धतीने आपण इथं बनवतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तर सांगायची तर कोकणामध्ये हा पाण्याचा प्रॉब्लेम असतो सगळीकडं. तर इथं जे आहे ही माती जमीन असल्यामुळं साधारण बोरला आम्हाला 40 ते 50 फुटाला पाणी लागलेलं आहे. आणि हे सोडून गणपती बाप्पांच्या कृपेने ग्रामपंचायतची पाईपलाईन इथं आपल्या प्लॉटपर्यंत आलेले आहे. तुम्ही ज्यावेळी घर किंवा अदरवाईज तुम्ही होमस्टे किंवा काही बांधणार आहे तर आपल्याला ग्रामपंचायतचे पाईपलाईनचं पाणी आपल्याला उपलब्ध असेल.
तर मित्रांनो, हा होता आपला गणपतीपुळ्यामधला वरदहस्त प्रोजेक्ट. पुन्हा सांगतोय, या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये शेवटचे 7 प्लॉट अवेलेबल आहेत, जे आहेत Sea View. तुम्हाला आपलं हक्काचं घर बांधायचं आहे किंवा गणपतीपुळ्याच्या जवळ एखादा होमस्टे करायचा आहे तर त्यासाठी आजचा प्लॉट अतिशय उत्तमच आहे. मित्रांनो, अगदी स्पष्टपणे आपण बघू शकताय की व्हाईट सँड बीच आपल्या प्लॉटच्या समोर तुम्हाला दिसतोय, त्यातून फेसाळणाऱ्या लाटा देखील आपल्याला ते पाहायला भेटतील. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यामध्ये गणपतीपुळे या गावामध्ये तुम्हाला जर घर बांधायचं आहे तर आजचा प्लॉट तुमच्यासाठी. आणि हा प्लॉट NA असल्याकारणाने, नॉन ॲग्रिकल्चर असल्याकारणाने आपल्यापैकी कोणीही येऊन हा प्लॉट पाहू शकतो आणि योग्य प्लॉट परचेस करून आपलं हक्काचं घर या ठिकाणी बांधू शकतो. मित्रांनो, हे होते आपल्यासोबत सुनीलजी पवार आणि नक्कीच तुम्हाला सुनील पवार यांच्यासोबत बोलायचं असेल तर त्यांचा पर्सनल नंबर, ऑफिसचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे, तर त्यांच्याशी बोलून आपला हक्काचा प्लॉट गणपतीपुळ्यामधला हा नक्कीच आपण बुक करू शकता. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
हो, thank you Omkarji, thank you.
आणि या लवकरात लवकर गणपती बाप्पांच्या सानिध्यामध्ये आपलं हक्काचं घर साध्य करा. पुन्हा भेटू एका नव्या पुढचं, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
Are we dreaming? Are we dreaming, dreaming? Are we dreaming? Are we dreaming? Are we dreaming?